नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यामध्ये एक विराट मोर्चा काढण्यात आला. या ठिकाणी आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ कार्यकर्ता व युवा कार्यकर्ता मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित. आपल्यासोबत या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना काही प्रश्न विचारू. ताई, काय सांगणार, आज धुळे जिल्ह्यामध्ये विराट मोर्चा काढण्यात आला, काय सांगणार, कोणत्या संदर्भामध्ये असेल?
परभणी जिल्ह्यात जो सूर्यवंशीचा डिपार्टमेंट मार्फत मर्डर झालेला आहे, त्या सूर्यवंशीला न्याय मिळवण्यासाठी आम्ही मोठ्या संख्येने महिला और तरुण आम्ही सगळ्यांनी, समाज बांधवांनी आणि सगळ्या समाजाने आम्हाला पाठिंबा दिला, याबद्दल मी आभारी आहे.
अनेक बीडमध्ये देखील अशी एक घटना झाली, त्या संदर्भामध्ये देखील आपण काही प्रश्न. सर, काय सांगणार, बीडमधील एका सरपंचाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला होता, काय सांगणार?
आज आम्ही धुळे जिल्हा तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो हत्याकांड झालेला आहे त्या प्रकरणी आम्ही आणि अमित शहा राज्य केंद्राचे जे गृहमंत्री त्यांनी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचं जे चुकीचं वक्तव्य केले त्या निषेधार्थ आम्ही आज सर्व आज धुळे जिल्हा आंबेडकरी युवक व सगळे सर्व धर्मांचे जे आहेत लोक त्यांनी आम्हाला सपोर्ट दिला व तो निषेधार्थ आज आम्ही धुळे जिल्ह्यात मोर्चा काढण्यात आला.
तर बीडच्या संदर्भात मी विचारलं, जे बीडमध्ये एका सरपंचाचा निर्घृणपणे हत्या होते, त्या संदर्भात आपली थोडक्यात काय प्रतिक्रिया असेल?
थोडक्यात म्हणजे आज आपण जे देशामधलं वातावरण बघत आहोत, आदिवासी म्हणा किंवा दलित समाज हा जर पुढे जात असला तर उच्चवर्णीय लोकांना ते सहन होत नाही आणि त्या माध्यमातूनच सरपंचाही खून केला गेला असावा. कारण तुम्ही संविधानाच्या लायक असून तुम्ही त्या म्हणजे वरच्या सीटावर बसू शकत नाही, ते उच्चवर्णीयांना सहन होत नाही आणि या माध्यमातूनच बिचारा सरपंचांचा खून झाला असावा, असे आमचे तीव्र निषेध हे आहे.
पूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी निषेध करण्यात येत आहे. आपण काही ज्येष्ठ नेते आहेत आणि अभ्यासू देखील काय आहे. सर, काय सांगणार, हे जे मोर्चे निघाल्यानंतर कुठेतरी काँग्रेसला फायदा होतो आणि भाजपच्या अंतर्गत मध्ये असा जर वाद झाला, एखादी इव्हेंट जर झालं तर मोठ्या प्रमाणामध्ये दलित चळवळ असेल, आंबेडकरी चळवळ असेल व ट्रायबल रस्त्यावर येतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसला फायदा होतो, त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
सर्वात आधी मीडियाने आपले वक्तव्य जे आहे ते चेंज करावे. आंबेडकरी समाज हा कुठल्या एका पक्षाच्या मागे नाही. इथे जमलेले सर्व जातीचे, सर्व धर्माचे, विविध पक्षाचे, मित्र पक्षाचेही सर्व संघटनावाले अध्यक्ष होते या ठिकाणी. आणि हा मोर्चा परभणीची काही जी घटना घडली आणि त्याच्यातला जो सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळावा, त्याच्या मारेकऱ्यांवर 302 नुसार गुन्हा दाखल व्हावा यासाठी आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे तीव्र वक्तव्य केलं होतं बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल निषेधपूर्वक, त्याचा विरोध करून आणि काही महत्वपूर्ण मुद्द्यांसाठी हा मोर्चा होता. काँग्रेस असो, बीजेपी असो, दगड असो का वीट असो, आमचं डोकं नेहमी फुटतं.
पण यावेळेस आता डोकं पुढे न करता आमच्या तरुणांच्या हातामध्ये सुद्धा संविधान आहे आणि संविधानाच्या पद्धतीने आम्ही त्यांना उत्तरे देणार आहोत. वेळ प्रसंगी आम्ही आक्रमक होऊन रस्त्यावर येतो. हे काँग्रेसने त्यांच्या काळात पाहिलेलं आहे आणि बीजेपीने पण. फक्त जे जे जेव्हा जेव्हा सत्तेवर राहतात त्यांच्या विरोधात नेहमी आंबेडकरी समुदाय राहतो, हे आम्हाला दाखवायचं असतं.
सर, काय सांगणार आता ह्या जे अमित शहाचं वक्तव्य असेल, अनेक वक्तव्य या ठिकाणी झालं, त्यानंतर बऱ्याच काळापर्यंत सदन हे चाललं नाही, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये देशावर अनेक महागाईचा मुद्दा मोठ्या प्रमाणामध्ये, कारण जर मोर्चे इव्हेंटच होत राहिले तर सदन चालवणे तर याचा फायदा कुठेतरी बीजेपीला होईल असं आपल्याला वाटत नाही का? काय सांगणार?
बघा, आता मी आपल्याला सांगू इच्छितो का गेल्या 10 वर्षापासून पार्लमेंट हे पाहिजे तशा पद्धतीने चालत नसतं आणि जे मुख्य जे प्रश्न आहे देशासाठी, जे शेतकरी असो, अनुसूचित जाती जनजातीच्या विशेषतः जे प्रश्न असतात त्या प्रश्नांना काडीमोड करण्यासाठी देशाचे जेही कोणी सनातनी जे राजकर्ते आहे, आज जे गादीवर बसलेले या लोकांकडून विशेषतः एक मोहीम राबवली जाते का आज त्यांनी बघितलं की महाराष्ट्र हा संपूर्णपणे आंबेडकरी समाजाने भरलेला असून येथे क्रांतिकारक भीम सैनिक हे राहत असतात. उत्तर प्रदेश, बिहारमध्ये देखील बाबासाहेबांचे मोठ्या प्रमाणात अनुयायी हे क्रांतिकारक. मी तर या मताचा आहे का महाराष्ट्रामध्ये जेवढे कार्यकर्ते नसतील बाबासाहेबाला मानणारे तेवढे उत्तर भारतामध्ये आहे. जे आंदोलन उत्तर भारतामध्ये झाले अमित शहाच्या वक्तव्याच्या विरोधात, ते आंदोलन महाराष्ट्रामध्ये झाले नाही. ही फार मोठी
सर, सदन चाललं नाही, सदन चाललं नाही,
शोकांतिका म्हणेल. आणि त्या मागचं कारण हेच आहे का सदन का चालत नाही, का देशामध्ये असे काही मनुवादी वृत्तीचे लोक बसलेले आहे का? आता जसं आता आपल्या 6 डिसेंबर गेली, बाबासाहेबाचा महापरिनिर्वाण दिवस गेला, बरोबर. त्यानंतर त्यांनी परभणीची घटना घडवून आणली, बरोबर. परभणीच्या घटनेनंतर भीमा कोरेगावचे, तर या प्रश्नांकडे भीम अनुयायी हा या मार्गी लागून राहील आपल्या सदनमध्ये जे काही असे असंविधानिक कृत्य आहे ते आपल्याला करता येतील. आता त्यांनी अजून पुढे जानेवारीमध्ये कोरोनाचं भूत घालून दिलेलं आहे. तर तुम्ही सांगा सदन हे कुठल्या दृष्टिकोनातून चालेल? आज बजेट कुठे कुठे टाईप होतो आणि कुठे डिक्लेअर होताना हा बजेट कोणाच्या फायद्यासाठी असतो हे सरकार डिक्लेअर करत नाही. काय सर्वसामान्यांच्या साठी देशाचं जे बजेट असतं ते बजेट नसून हे फक्त मोठे मोठे अडाणी अंबानींसाठी हे बजेट देशाचं तयार केलं जातं. देशामधला दलित, आदिवासी,
रस्त्यावर जर युवक उतरला तर कुठेतरी सदन बंद झाले ना.
सदन चाललं तरी आम्हाला काय भेटत नाही, मग ते चाललं काय आणि बंद झालं काय, आम्हाला त्याची काय घेणं देणं नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही जो बीडचा विषय घेतला ना तो सांगतो तुम्हाला. तो पण एक हिंदू समाजाचाच व्यक्ती होता आणि हिंदू समाजाच्या व्यक्तीकडून मारला गेलेला आहे. मग हिंदू समाजाचं तो RSSचं काम करायचं तर RSS वाल्यांना हा प्रश्न जाऊन विचारा की तुम्ही लोकांनी मोर्चे का नाही काढले त्याच्या हत्येच्या विरोधात.
आपल्यासोबत एकलव्य संघटनेचे भरताप्पा देखील आहे. काय सांगणार आपण, आज मोठा विराट मोर्चा आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून व आपण बघितलं असेल, काय प्रतिक्रिया असेल?
हे सांगणार मी तर जे आपल्या देशाचे बाबासाहेब आंबेडकरचे आपले संविधान बादशाह जे देशाचे मालक आहेत आणि काही आपल्याला बंधू आहेत, परभणी जिल्ह्यात जे वातावरण घडलं ते व्यास म्हणून आहेत, त्यांचा मृत्यू पावला. असे जर आमच्या बाबासाहेब आणि जे आदिवासी लोक जे आमच्या लोकांचा अपमान होईल किंवा त्यांचा मृत्यू होईल तर आम्ही नक्की रस्त्यावर उतरू. आम्ही सर्व जाती धर्म सोडून सनी आम्ही कधी कोणाला विरोध करत नाही. आपल्याला SC आणि ST नक्की असं झालं तर रस्त्यावरच उतरू. मग कोणी बी असो, तो पंतप्रधान असो किंवा कोणी या जिल्ह्याचा असो किंवा महाराष्ट्राचा असो, नक्की आम्ही रस्त्यावर उतरत जाऊ आणि रस्त्यावर उतरत राहू.
तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी जे एकलव्य संघटनेचे अध्यक्ष असतील व आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते असतील त्यांच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला व जिल्हाधिकारी यांना देखील निवेदन देण्यात आले. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीचे जॉनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.